आज एकनाथ महाराजांची षष्टीचा सुद्धा पर्वकाल आहे. आणि बघा, उत्तर दरवाजा मढी नगरीमध्ये हा केवळ फक्त एकनाथ महाराजांसाठी खोलण्यात आला का? तर एकनाथ महाराजांनी पैठणवरून कावडी यात्रा दिंडी मढीपर्यंत नेली आणि त्यावेळेस दरवाजे खोलत नव्हते. कानिफनाथ बाबाचा गड म्हणजे फक्त डोंगर होता आणि पूर्वच बाजूकडून एक दरवाजा होता. परंतु एकनाथ महाराजांची एवढी भक्ती होती नाथ महाराजांवर, कारण सुलीभंजनला जो अनुग्रह मिळाला एकनाथ महाराजांना, अनुग्रह कुठं मिळाला तुम्हाला माहित आहे का? नाहीतर मी काहीतरी वेगळं सांगायचं आणि तुमच्या डोक्यातून वेगळं जायचं. एकनाथ महाराजांना जो अनुग्रह मिळाला, जो अनुभव मिळाला, जो अनुभव, अनुग्रह हा बाजूला ठेवूया, पण अनुभव हा सुलीभंजन आपल्या जवळ खुलताबाद नगरीमध्ये एकनाथ महाराजांना त्या ठिकाणी अनुभव एवढा मिळाला, साक्षात दत्तात्रय प्रभू भगवान एका जनार्दनीच्या स्वरूपात त्या ठिकाणी दर्शन झालं. आणि मग त्या माऊलीनं सांगितलं, तू काय कर, पैठण वरून कावडी भरून कानिफनाथच्या मढीला जा.
ए भैया, बोल नका तिकडे, बोलू नका, बोलू नका.
का? तर कलियुगामध्ये नाथ संप्रदाय असा आहे, हे बघा, कोणी कोणाच्या संप्रदायाचं काही म्हणतं, पण हा एक संप्रदाय मूळ आहे, आदिनाथ गुरु सकल सिद्धांत. मग त्या कानिफनाथ महाराजांना जाण्याचा उद्देश का सांगितला? तर त्या ठिकाणी 12 पगड जातीची पंढरी भरते, यात्रा भरते.